मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा असंतोष आज उफाळून आला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज शुक्रवारी तहसील कार्यालयावर काळा बैल पोळा धरणे आंदोलन छेडण्यात आले. जुनी वस्ती महाराजा चौकातून निघालेल्या मोर्चात हजारो शेतकऱ्यांनी एकच घोषणाबाजी केली, सातबारा कोरा द्या नाहीतर गादी सोडा. शासनाच्या निष्क्रियतेविरोधात संतप्त शेतकऱ्यांनी संतापाचा ज्वालामुखी उफाळून काढला. शतकानुशतकापासून शेतकऱ्यांचा सण म्हणून साजरा होणाऱ्या बैलपोळा दिवशी यंदा मात्र शेतकरी आनंदाऐवजी अश्रूंनी आणि संतापाने सण साजरा करताना दिसले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीवेळी दिलेला सातबारा कोरा करण्याच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून आज त्याचा उद्रेक रस्त्यावर आला. तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करताना संतप्त शेतकऱ्यांनी सरकार होश में आओ, कर्जमाफी द्या नाहीतर खुर्ची सोडा, शेतकरी मरतोय सरकार झोपतोय अशा घोषणांनी आकाश दणाणून सोडले. संघटनेने मांडलेल्या प्रमुख मागण्या: संपूर्ण व सरसकट कर्जमाफी तात्काळ जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टर पन्नास हजार रुपये मदत द्यावी, पीक विमा योजनेने रद्द केलेले नियम रब्बी दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ववत करावे, दोन हजार बावीस चोवीस पर्यंतचा थकीत पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, कापूस व तूरला दहा हजार तर सोयाबीन व हरभऱ्याला आठ हजार प्रति क्विंटल भाव द्यावा, ढगफुटी व अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी तात्काळ आर्थिक मदत द्यावी. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास आगामी दिवसात संपूर्ण जिल्हाभर प्रचंड तीव्र आंदोलन पेटवले जाईल.
पंचमुखी गौरा पार्वती पते हर हर महादेव. अरे संभाच्या लगानाचे रे अन शिवर शंकरा, अरे पत्रिका आली मला, अरे दुबळा संसार, अरे दुबळा संसार, काय आणू राले रे शंकर देवा, काय आणू राले. अरे संभाच्या लगानाचे, अरे शिवर शंकरा, अरे पत्री अरे अक्षिताली मले, अरे हा दुबळा संसार, बेल फुलं हिराले गा महादेवा, बेल फुलं हिराले.
शेतकऱ्याचा आणि बैलांचा काळा सण म्हणून आज आम्ही इथे साजरा करणार आहे. जो शेतकरी आणि बैल वर्षभर आपल्या सवंगडासोबत, शेतकऱ्यासोबत राबराब राबतो की आपल्या शेतकरी बापाला पीक हो आणि भरघोस उत्पन्न हो, परंतु या शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आज शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. आज महाराष्ट्रात दर दिवसाला आठ शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत. आता सध्या दोन दिवसा अगोदर एका शेतकऱ्याने व्हिडिओ क्लिप बनवून, त्यांचं नाव बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी अहिल्यानगरमध्ये व्हिडिओ क्लिप बनवून महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ आत्महत्या केली. आज शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. त्याला शासन जसं मारत आहे तसाच निसर्ग सुद्धा मारत आहे. कारण असं आहे की हा आमचा प्रामुख्याने शेतकऱ्याचा सण असून सुद्धा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या विरोधी धोरणामुळे हा काळा सण आम्ही साजरा करत आहोत. आणि आमची जे मागणी विधानसभा निवडणुकीत शासनाने सांगितलं होते की आमचे शासन आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, या आशेवर सर्व शेतकरी असताना अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. तसेच दोन चार दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस अख्ख्या महाराष्ट्रात झाला तरी सुद्धा शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करून हेक्टरी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. आज शासनाच्या शेतकऱ्यासोबत राहण्याची खूप आवश्यकता आहे, कारण की शेतकरी आधीच नैसर्गिक संकटानं ढळून गेलेला आहे. प्रशासनाने किंवा शासनानं याच्यानंतर जर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आज आजपर्यंत आमच्या बापानं जरी शेतीत ठाम काढला असणार, पण याच्यानंतर आम्ही शेतकऱ्याची तरुण मुलं रस्त्यावर उतरून शेतकऱ्याला जाहीर निषेध असाच करू.
या आंदोलनामुळे तहसील कार्यालय परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला असून प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
प्रतिनिधी संतोष माने.